Shardul ला कळणार का वसूचा पत्ता? पोहोचणार का तिच्यापर्यंत? Zee Marathi ची मालिका पुन्हा कर्तव्य आहेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय, ज्यामध्ये आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. हल्लीच बघायला मिळालं की आकाशच्या बाबांना हार्ट अटॅक येतो आणि त्यानंतर पूर्ण फॅमिली खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की वसुंधरा आई बाबांना फोन करून सांगते आणि म्हणते की या दिवसात मी खूप घाईत होते म्हणून तुम्हाला कळवायचंच राहून गेलं, पण बाबांना कालच मॅसिव्ह हार्ट अटॅक आला होता आणि त्यानंतर आता ते हॉस्पिटलाइज आहेत. त्यावर बाबा आणि आई म्हणतात की तू अजिबात काळजी करू नको, आम्ही लवकरच तिथे पोहोचतोय. आणि ते घाईघाईने निघतच असतात की समोर दरवाजावर Shardul उभा ठाकलेला असतो आणि तो ह्या सगळ्यांचं फोनवरचं बोलणं ऐकतो. त्यानंतर तो आई बाबांना विचारतो की कुठे निघाला तितक्या घाईघाईत, कुठे पोहोचणार आहात? आई बाबा काही उत्तरच देत नाही, ते घाबरलेले असतात. त्यांचा चेहरा बघून Shardul म्हणतो वसूकडे निघालायत का? आणि ते ऐकल्यावर आई बाबा अजून घाबरतात आणि हे सगळं फोनवर बोलणं वसू सुद्धा ऐकत आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की वसूचा पत्ता कळणार का Shardulला, आई बाबा त्याला काय उत्तर देणार आणि Shardul पोहोचणार का वसूपर्यंत, त्याच्यासमोर येणार का वसू आणि आकाशच्या लग्नाचं सत्य. हे सगळं बघणं मात्र आता फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.